GURUWANI community radio ninety point eight F M याद्वारे मी आपलं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करते. सर, आम्ही खूप आनंदी आहोत आज तुम्ही आमच्या सोबत आहात. पण एक प्रश्न आपल्याला विचारायचा वाटतो, एक सामान्य शिक्षक तर एक सामान्यांचा आमदार, हा आपला प्रवास कसा?
मी आमदार होईन असं मला कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. पण संघटनेमध्ये काम करत असताना ज्या ज्या ठिकाणी मला, मी पहिल्यांदा अंबरनाथ तालुका मुख्याध्यापक संघाचा अध्यक्ष झालो, त्यानंतर ठाणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचा अध्यक्ष झालो, त्यानंतर राज्य संघटनेमध्ये मी सहसचिव, नंतर उपाध्यक्ष, मग कार्याध्यक्ष, असं संघटनेमध्ये काम करत असताना शिक्षकांच्या अनेक समस्या ज्या भेडसावत होत्या, या समस्या सोडवण्याकरता मी सातत्याने आझाद मैदान असेल, मंत्रालय असेल, सगळ्या ठिकाणी जात होतो आणि त्यावेळेला अनेक शिक्षकांच्या भेटीगाठी व्हायच्या. त्या मी सोडवता सोडवता शिक्षकांच्या मनामध्ये ज्ञानेश्वर म्हात्रे काहीतरी पुढे जाऊन काहीतरी करावं या व्यक्तीने असं अनेकांना वाटलं.
नक्की
आणि मग सगळ्यांच्या आग्रहाखातर हे इलेक्शन मी दोन हजार सतरा पहिल्यांदा लढलो, पण त्यावेळेला मला यश आलं नाही. पण पुन्हा मी अपयश जरी आले असलं तरी त्या जोमाने की जो आमदार त्यावेळेला होता त्याच्यापेक्षा दुपटीने मी काम केलं, सगळ्या शिक्षकांची मनं जिंकली आणि एक अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालं की ज्ञानेश्वर म्हात्रे हे शिक्षक आहेत आणि शिक्षकाचा आमदार शिक्षक झाला पाहिजे अशी एक भावना शिक्षकांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि त्याच जोरावरती आज मी या ठिकाणी आमदार म्हणून पोहोचलेलो आहे.
नक्की नक्की सर, आपण दोन हजार सतराला आपल्याला अपयश आलं आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जी निवडणूक आपण लढवली ती मोठ्या मताधिक्याने आपण निवडून आलात. आणि त्यावेळेस मला असं वाटतं सगळ्या शिक्षकांनी एक ठरवलं होतं की आता आमदार झाला पाहिजे तर तो आपल्या शिक्षकांचाच आमदार झाला पाहिजे आणि नक्की त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
हो,
परंतु दोन हजार सतराला जेव्हा अपयश आलं तेव्हा आपल्याला नेमकं काय वाटलं, आता काय प्रयत्न करायला हवेत अधिक, ही काय कल्पना तुमच्या मनात आली सर?
मी त्यावेळेला अजिबात नाराज झालो नाही, माझे कुटुंबीय अजिबात नाराज झाले नाहीत किंवा कार्यकर्ते थोडेफार नाराज झाले होते, पण मी त्यांना सांगितलं की जे कोणी शिक्षक उभे होते त्या शिक्षकांमध्ये सगळ्यात जास्त मतदान मला पडलं आहे. शिक्षक नसलेला मनुष्य दुर्दैवाने वेगळ्या पद्धतीमध्ये निवडून गेला होता, पण मी कुठे दुःखी झालो नाही. मला दोन नंबर स्थान मिळालं, शिक्षकांमधून सगळ्यात जास्त मताधिक्य मला पडलं होतं, म्हणून मी कोणत्याही प्रकारची तमानं किंवा कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी की मी पडलोय किंवा मला काहीतरी अपयश आलं असं मनामध्ये न करता मी जिंकलोय अशा प्रकारची प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन मी पुढे गेलो.
अच्छा, अशीच भावना आपल्या.
अनेकांच्या कामांमध्ये मला यश आलं आणि ती साडेसात आठ हजार कामं त्या दरम्यान मी वैयक्तिक शिक्षकांची केली होती, ती सर्वांनी पाहिली होती. आणि ह्याच कामाच्या जोरावरती जी आमदारकीची मला या ठिकाणचे पद मिळते, माझ्या कामाची पोचपावती मिळाली.
नक्की नक्की सर. मला असं वाटतं सर, आपली घरातली थोडीशी पार्श्वभूमी राजकीय होती, नक्की मला माहित नाही पण आहे, आणि त्यानंतरही आपण स्वतः शिक्षक होण्याचा निर्णय कसा घेतला होता?
मी आता तुमच्या कॉलेजचे जे सचिव आहेत पंकजजी वीर सर, ते आणि मी क्लासमेट आहोत.
नक्की.
ते आणि आणि मी दोघांनी एकत्रच आमचं जे शिक्षण होतं बी एडचं शिक्षण ते एकत्र केलेलं आहे. शाळा सांभाळताना आणि सगळं काम करताना मी गावातल्या सगळ्या मुलांना एका समाज मंदिरामध्ये रोज अभ्यासाला बसवायचो. मी आमच्या गावामधला पहिला ग्रॅज्युएट झाला, मी विद्यार्थी मुलगा पहिला पहिला ग्रॅज्युएट.
अरे बापरे.
मग मी सगळ्या गावातल्या मुलांना एका समाज मंदिरामध्ये अभ्यासाला बसवायचो. आम्ही आश्रमशाळा सुरू केली होती. बारावी झाल्यानंतर त्या आश्रमशाळेचा संपूर्ण कारभार मी पाहिला होता. ते पाहता पाहता माझ्या लक्षात आले की आपणच हे शिक्षण क्षेत्रामध्ये पुढे येणं गरजेचं आहे. मी मुख्याध्यापक झालो, शिक्षक झालो, मुख्याध्यापक झालो, शाळा चांगली स्ट्रॉंग केली. आज माझ्या शाळेमध्ये नॅशनल इंटरनॅशनल खेळाडू आहेत, शाळेची संपूर्ण गुणवत्ता चांगली चालू आहे. आणि हे सगळं करता करता मग शिक्षक झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक पुढे माझ्या नशिबामध्ये होत्या की तसा ट्रॅक मला मिळाला, हे आता ईश्वराचीच कृपा आहे. पण मेहनत याच्यामध्ये फार महत्त्वाची आहे. लोकांचं प्रेम होतं, लोकांचा विश्वास होता आणि जे मला पदाधिकारी भेटले संघटनेमध्ये अत्यंत जीवाभावाचे पदाधिकारी भेटले आणि मला मार्गदर्शन करणारी चांगली माणसं भेटली, म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो.
नक्की नक्की सर, जेव्हा आपण पुढे येतात आपल्याला नक्की कार्यकर्ता, पदाधिकारी आणि सर्वसामान्य नागरिकांचं जेव्हा आपल्या पाठीमागं प्रेम असेल आणि ईश्वराचा आशीर्वाद असेल तर आपण नक्की कोणत्याही उंचीपर्यंत पोहोचू शकतो.
बरोबर.
सर, आपला अधिक वेळ घेत नाही, परंतु आपल्याला एक एक प्रश्न विचारते की आपण जुनी पेन्शन योजना किंवा असं भरपूर कार्य करताय, मी तुमच्या ग्रुपला जॉईन आहे, त्यामुळे तुम्ही जे जे कार्य करताय नक्की आम्हाला समजतं. परंतु एक शेवटचा प्रश्न आपल्याला विचारते की हे जे शिक्षक आहेत, विद्यार्थी आहेत किंवा होऊ घातलेले शिक्षक आहेत, एक शिक्षक आमदार, एक त्यांचा आमदार म्हणून आपण त्यांना काय संदेश द्याल?
मी सर्व शिक्षक जे नवीन शिक्षक आता जे शिक्षण घेत असतील, बी एड किंवा बी एड करत असतील, त्यांना सगळ्यांना माझा एकच संदेश असेल की भविष्यामध्ये हे सर्व जग आपल्या सगळ्याच्या खांद्यावर येणार आहे. जे आता ऑलरेडी शिक्षण घेत आहेत, म्हणजे शाळेमध्ये कार्यरत आहेत, ते त्यांचं काम प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत, पण आता जे शिक्षक होण्याच्या मार्गावर आहेत त्यांच्यासमोर अनेक संकट आहेत. त्या संकटावर मात करून त्यांना पुढे जायचं आहे. टी ई टी आलेली आहे, टेट परीक्षा आली आहे, या सगळ्यातून मार्ग मार्गक्रमण करून त्यांना शिक्षकाची नोकरी मिळणार आहे. हे करत असताना आपली स्वतःची गुणवत्ता आपल्याला सांभाळणं गरजेचं आहे. आणि गुणवत्ता सांभाळून ज्यावेळेला आपण जिथे कुठे नोकरीला लागाल त्यावेळेला हे येणारं जे फ्युचर आहे हे सगळं आपल्या हातामध्ये आहे, आपल्या खांद्यावर आहे. ते फ्युचर घडवताना आपण अधिक परिश्रम केले गेले पाहिजेत, कालानुरूप आपण बदल केला गेला पाहिजे. जे नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे त्या नवीन शैक्षणिक धोरणाला अनुसरून आपल्याला प्रगती करूनच पुढे जायचं आहे. या सगळ्या खडतर प्रवासामध्ये निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल, यश मिळणार ना असं नाही, पण त्यासाठी आपण आपली स्वतःची गुणवत्ता वाढवून घेणं अत्यंत गरजेचं आहे.
नक्कीच सर, धन्यवाद सर. नक्कीच आपण आपली छोटीशी मुलाखत आम्हाला दिली याबद्दल शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ आणि गुरु GURUWANI community radio ninety point eight F M यातर्फे आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देते. नमस्कार sir.
Thank you. Thank you.